काल आमच्या किटी पार्टीमध्ये मैत्रिणी विचारत होत्या, फर्निचरसाठी तुझा चॉईस समर्थ फर्निचरच का? कारण समर्थ फर्निचरमधील 70% फर्निचर हे त्यांच्याच वर्कशॉपमध्ये बनवलं जातं आणि म्हणूनच समर्थमधील फर्निचर हे मजबूत आणि लाँग लाईफ आहे आणि किंमत मार्केटपेक्षा reasonable.
Samarth Furniture and Mall, Ghulewadi, Sangamner, Kolhar Ghoti highway, Sugaon Budruk, taluka Akole, जिल्हा अहमदनगर.
Akole विधानसभा मतदारसंघाच्या लोकसभा निवडणुकीची आचारसंहिता 16 मार्च 2024 पासून सुरू झालेली आहे. आपल्या सगळ्यांना कल्पना आहे, निवडणूक आयोगाने 16 मार्च 2024 पासून देशभरातील लोकसभा निवडणुकीचा कार्यक्रम घोषित केलेला आहे. त्याप्रमाणे 216 akole विधानसभा मतदारसंघ हा शिर्डी लोकसभा मतदारसंघामध्ये येत असून त्याची अधिसूचना, निवडणूक अधिसूचना 18 एप्रिलला निघणार आहे आणि मतदान 13 मे रोजी होणार आहे. असे असले तरी आचारसंहिता पूर्ण मतदारसंघामध्ये लागू झालेली आहे. आचारसंहितेच्या पहिल्या टप्प्यामध्ये सर्व शासकीय प्रक्षेत्र, सर्व सार्वजनिक प्रक्षेत्र आणि सर्व खाजगी मिळकती यावरील प्रचार साहित्य, विविध राजकीय पक्षांचे नेते, स्टार प्रचारक किंवा लोकप्रतिनिधी यांचे बॅनर्स, पोस्टर्स, कटआउट्स किंवा इतर प्रचार साहित्य, झेंडे, कोनशिला झाकण्याचं ही संपूर्ण प्रक्रिया पार पाडलेली आहे. आणि तालुका स्तरावरील सर्व तालुकास्तरीय अधिकारी, कार्यालय प्रमुख यांची बैठक घेऊन, तसेच क्षेत्रीय अधिकारी म्हणून तलाठी, मंडळाधिकारी, ग्रामसेवक, विस्तार अधिकारी, नगरपंचायतचे अधिकारी यांना सर्वांना आचारसंहितेचे कठोर पालन करण्याच्या सूचना देण्यात आलेल्या आहेत. या कालावधीमध्ये काय करावे आणि काय करू नये याच्या स्पष्ट सूचना निवडणूक आयोगाने जाहीर केलेल्या आहेत. त्यांचं यथोचित वाचन आणि समजून सांगण्याचे कामकाज केलेलं आहे. आणि पूर्ण मतदारसंघामध्ये आजच्या मितीला 3 फ्लाइंग स्क्वॉड निर्माण करण्यात आलेले आहेत. दिवसा 3 आणि रात्री 3 असे 6 पथकं असणार आहेत. आणि आचारसंहिता भंगाची किंवा मॉडेल कोड ऑफ कंडक्टची अंमलबजावणी यथोचित सुरू आहे की नाही यासाठी सामान्य माणसांना सी व्हिजिल नावाचं मोबाईल ॲप इलेक्शन कमिशनने उपलब्ध करून दिलेलं आहे. आपल्या भागामध्ये, परिसरामध्ये, गावामध्ये अशी कोणतीही घटना घडली तर त्यांचं सामान्य नागरिकाला सी विजिल ॲपच्या मदतीने तक्रार किंवा कंप्लेंट दाखल करता येते आणि त्याचं निराकरण 100 मिनिटाच्या आत करण्याची जबाबदारी निवडणूक यंत्रणेवर सोपवण्यात आलेली आहे. ही संपूर्ण कार्यवाही मतदारसंघामध्ये सुरू झालेली आहे आणि फ्लाइंग स्क्वॉडच्या मदतीने त्याच्यावर निगराणी ठेवण्याचं कामकाज सुरू झालेलं आहे. मतदारसंघाचं व्याप्ती पाहिली तर आपण अकोले मतदारसंघामध्ये अकोले तालुक्यातील 191 गावं आणि 256 मतदान केंद्र, तसेच संगमनेर तालुक्यातील 32 गावं आणि 51 मतदान केंद्र असे 307 मतदान केंद्रांसाठी साधारणतः 2,57,519 मतदार आजच्या मितीला मतदार यादीमध्ये समाविष्ट झालेले आहेत. त्यामध्ये 1,35,338 पुरुष आणि 1,22,180 स्त्रिया आणि एक ट्रान्सजेंडर आहे, अशांची नोंदणी झालेली आहे. या निवडणूक प्रक्रियेमध्ये साधारणतः 3300च्या आसपास सर्व मतदान कर्मचाऱ्यांची माहिती जिल्हा निवडणूक अधिकारी कार्यालयात सादर करण्यात आलेली आहे. त्याप्रमाणे मतदारसंघामध्ये साधारणतः 1350-1400 पोलिंग स्टाफ, त्याच्यासोबत शिपाई कर्मचारी, पोलीस कर्मचारी यांची नियुक्ती केली जाणार आहे. निवडणुकीची प्रत्यक्ष अधिसूचना झाल्यानंतर त्याचं प्रशिक्षण वर्ग वगैरे होईलच, परंतु त्या तत्पूर्वी 37 झोनच्या मदतीने झोनल ऑफिसर याच्यावर निगराणी ठेवत आहेत. 37 क्षेत्रीय अधिकाऱ्यांच्या नियुक्त्या, राजपत्रित अधिकाऱ्यांच्या नियुक्त्या करण्यात आलेल्या आहेत आणि या अधिकाऱ्यांनी सर्व क्षेत्रीय पाहणी करून क्षेत्रीय अधिकारी आणि क्षेत्रीय पोलीस अधिकारी यांच्या मदतीने संवेदनशील केंद्रांचा आढावा घेण्यात आलेला आहे. गेल्या लोकसभा निवडणुकीमध्ये निवडणुकीशी संबंधित काही गुन्हे दाखल झाले होते, त्याची सद्यस्थिती पाहून त्याच्या परिणामांची आणि सद्यस्थितीचा विचार करून क्षेत्रीय अधिकारी आणि क्षेत्रीय पोलीस अधिकारी यांनी मतदारसंघामध्ये सध्या तरी संवेदनशील मतदान केंद्र नाही असा अहवाल दिलेला आहे. त्याप्रमाणे याच्या पुढच्या काळात देखील त्याचा पुन्हा असेसमेंट केली जाईल आणि नॉमिनेशन दाखल झाल्यावर किंवा व्हॅलिडली नॉमिनेटेड कॅन्डिडेट म्हणजेच उमेदवारांची यादी अंतिम झाल्यानंतर पुन्हा याच्यावर विचार केला जातो आणि त्याप्रमाणे त्याच्यावर निर्णय घेतला जातो. या पुढच्या काळामध्ये flying squad, static squad, video surveillance teams याच्या मदतीने आचारसंहिता भंगाच्या कोणत्याही तक्रारीची दखल तात्काळ घेण्याचे साठी यंत्रणा सज्ज आहे आणि या संपूर्ण प्रक्रियेमध्ये सर्व यंत्रणांनी निवडणूक आयोगाच्या निर्देशाचे पालन करावे. यामध्ये ज्याप्रमाणे शासकीय कार्यालय, कर्मचारी, अधिकारी, लोकप्रतिनिधी, राजकीय पक्ष यांना आचारसंहिता आहे, तसेच सामान्य नागरिकांना देखील आचारसंहिता आहे आणि त्यांनी काय करावे, काय करू नये याचे सविस्तर मार्गदर्शन क्षेत्रीय अधिकाऱ्यांना करण्यात आलेलं आहे. आपल्या माध्यमातून मी असे आवाहन करतो की सर्व नागरिकांनी या येत्या निवडणुका अत्यंत पारदर्शी पद्धतीने आणि सर्वसमावेशक किंवा निपक्षपातीपणे पार पाडण्यासाठी सहकार्य करावं आणि आचारसंहितेचे काटेकोर पालन करावे असे मी आवाहन करत आहे.
आपली माणसं आपलं दुकान, श्री स्वामी समर्थ क्लॉथ आणि मॅचिंग सेंटर तसेच श्री स्वामी समर्थ एंटरप्राइजेस होलसेल कापड दुकान. अकोलेकरांच्या पसंतीस उतरलेलं कापड विश्वातील लोकप्रिय नाव म्हणजे श्री स्वामी समर्थ कापड दुकान. मनमोहक वस्त्रालंकार, वाजवी किंमत आणि विनम्र सेवा. सहावार साडी, नऊवार साडी, बनारसी सिल्क, सुटिंग, शर्टिंग, मंचर टोपी, टॉवेल, शाल, नॅपकिन, फेटा, इनरवेअर आदी साहित्य एका छताखाली. लग्न बस्त्यासाठी खास अद्ययावत व्यवस्था तसेच लग्न बस्त्यावर ट्रॉली बॅग फ्री. लहान मुलांच्या असंख्य व्हरायटीजचे मनमोहक कपडे. महिलांसाठी होलसेल स्वतंत्र साडी विभाग तसेच स्वतंत्र लेडीज आणि जेंट्स विभाग. एक वेळ अवश्य भेट द्या, खरेदी करा मनमोहक वस्त्र आणि खुलवा आपलं सौंदर्य. आमचा पत्ता: शाखा नंबर 1, श्री स्वामी समर्थ क्लॉथ व मॅचिंग सेंटर, अगस्ती कॉम्प्लेक्स, पहिला मजला, बाजारतळाजवळ, अकोले, तालुका अकोले. आणि शाखा नंबर 2, श्री स्वामी समर्थ एंटरप्राइजेस होलसेल कापड दुकान, भिंगारे गोडाऊन शेजारी, दत्त मंदिर रोड, कचेरी परिसर, अकोले. प्रोप्रायटर बेनके बंधू. संपर्क 7588513133 आणि 02424223324.